नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
सर्वप्रथम मी माझी स्वतःची ओळख तुम्हाला करून देते, कारण ते गरजेचं आहे. मी खरपुडी गावाची सौभाग्यवती दीप्ती प्रसाद भोगाडे. तुमच्या सगळ्यांची मुलगी म्हटलं तरी हरकत नाही, तरुण वर्गातील एक तरुणी मला म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. आत्ताच्या या विज्ञानयुगीन कालखंडात जर आपण जगतोय आणि त्यात जर बघितलं तर आता सर्वच महिला आपल्या संसाराचा गाडा सांभाळता सांभाळता एक पुढे येऊन पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसत आहेत. आणि मलाही सामाजिक कामांची मनापासून आवड आहे आणि कुठेतरी हे सामाजिक काम करता करता त्या कामाचं स्वरूप वाढावं, त्याला मोठं स्वरूप प्राप्त व्हावं, त्या कामांचा आवाका वाढावा यासाठी उचललेलं हे पहिलं पाऊल मग आपल्या तालुक्याचे दमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे आणि माझे पितृतुल्य सासरे खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय श्री जयसिंगशेठ सोपानराव भोगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे राजकारणातलं उचललेलं प्रथम पाऊल, हे पाऊल यासाठी उचललं आहे कारण माझं कुटुंब आणि माझ्या कुटुंबाला लाभलेला वसा आणि वारसा आमचे आजोबा कैलासवासी सोपानराव भाऊसाहेब भोगाडे, खरपुडी नगरीतील जुन्या पिढीतले, जुन्या काळातले एक आदर्श व्यक्तिमत्व. मग सामाजिक कार्यात असो, राजकीय कार्यात असो, गावाचं भूषवलेलं चेअरमन पद असो किंवा पंचक्रोशीतल्या थोरामोठ्यांना केलेलं मार्गदर्शन असो, त्यांचाच वसा आणि वारसा लाभलेले माझे सासरे, मग त्यांनी खरपुडी नगरीचं सरपंच पदही भूषवलं आणि आपण ज्या मार्केट यार्डच्या ग्राउंडमध्ये बसलो आहे ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून या मार्केट यार्डचं काम पाहतात आणि शेतकरी बांधवांचे प्रश्नही ते सोडवतात. खरपुडी गावाचा विकास 100% त्यांनी केलं आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही आणि पुढेही तो विकास त्या कामांचा, सामाजिक कामांचा असो किंवा राजकीय व्यासपीठाचा असो, त्याचं एक स्वरूप वाढवण्यासाठी उचललेलं हे पाऊल मग रेटवडी वाफगाव गटातील सर्वच माता बहिणी तुम्ही असाल, महिला वर्ग असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, सर्वच तरुण तरुणी असेल, यांचे अनेक प्रश्न असतात, भिडवणाऱ्या समस्या असतात. वीज असेल, लाईट असेल, घर असेल, अशा अनेक रोजगाराच्याही संधी असतील तरुण तरुणींना न मिळणाऱ्या, त्या सोडवण्यासाठी उचललेलं हे पाऊल म्हणजे जिल्हा परिषद सदस्याचं पद. आपल्या रेटवडी वाफगाव गटातील पूर्ण 22 गावांचा विकास करायचा आहे आणि ते कधी शक्य होईल जेव्हा या आपल्या परिसरातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी आपल्या जिल्हा परिषदेवर जाईल आणि तेथून तुमच्या सगळ्यांसाठी काम करण्याची संधी मला मिळेल, म्हणून मी ही जिल्हा परिषद सदस्याची निवडणूक लढवणार आहे.
माझा परिवार पूर्णच सामाजिक असो, राजकीय असो, आध्यात्मिक असो, मग अध्यात्मातच सांगायचं झालं तर माझ्या परिवाराला आजोबांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त केलेला श्रीरामकथेचा रामयज्ञ सोहळा असो, पंचही अग्रेसर असणारा आणि आदरणीय माझे सासरे जयसिंगसेठ सोपानराव भोगाडे यांच्यामार्फत राजकीय क्षेत्रातही अग्रेसर असणारा माझा परिवार, म्हणून या परिवारातील एक सदस्य पुढे जाऊन तुमच्यासारख्या माता बहिणींची सेवा करू शकतो म्हणून उचललेलं हे पाऊल, त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाची आणि खंबीर पाठिंब्याची मला गरज लागणार आहे. म्हणून मी ही निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले आहे. तुळजापूर अक्कलकोट देवदर्शन यात्रेच्या निमित्ताने तुम्ही माझ्या रेटवडी वाफगाव गटातील सर्वच माता बहिणी असतील, बहुजन समाज पूर्णपणे आणि त्या समाजातील पूर्णच घटकातील वर्ग हे सर्वच जण येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहात. तुमच्या सगळ्यांचं प्रथमतः माझ्या वतीने, माझ्या भोगाडे परिवाराच्या वतीने, दीप्तीताई प्रसाद भोगाडे सोशल फाउंडेशनच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं प्रथमतः मनापासून खूप स्वागत करते. खरं तर 20 बसेसचं नियोजन होतं, मगाशी सांगितलं, आणि प्रतिसाद इतका मोठा झाला आहे की 25 बस येथे अवेलेबल आहे, अजूनही 2 बस येत आहेत. म्हणजे प्रतिसाद मला 100% नाही तर 100% वर मिळतोय असं म्हणायला काही हरकत लाभणार नाही असं मला वाटतं. तुमच्या सगळ्यांचा 100% आशीर्वाद मला आता भेटतोच आहे. तुळजापूर अक्कलकोट देवदर्शनाचं नियोजन यासाठी काढलं की सर्वच जण महिला असतो, रोजचा संसाराचा गाडा आपण उठल्यापासून सांभाळतच असतो. रोज उठल्यापासून घरातली कामं असो, मुलांची शाळा असो किंवा घरातील इतर काही कामं असो, आपला ग्रामीण भाग पडतो, मग ग्रामीण भागातील पूर्ण शेतीची कामं असो, या सगळ्यांमध्ये महिला दिवसेंदिवस गुरफटत चाललेले असतात. मग कुठेतरी आपल्या शेजारणीसोबत, आपल्या जावेसोबत, आपल्या सुनेसोबत, आपल्या सासूसोबत कुठेतरी थोडासा वेळ आपल्याला मिळावा, कुठेतरी थोडासा आनंद आपल्याला कुठेतरी बाहेर जाऊन साजरा करता यावा, यासाठी या देवदर्शन ट्रिपचं नियोजन केलेलं होतं. पहिल्या दिवशी माझ्या खरपुडी गावातून ट्रिप नेलेली होती 14 तारखेला, 610 महिला होत्या. दुसऱ्या टप्प्यात 850, तिसऱ्या टप्प्यामध्ये 1100 आणि मला वाटतं आज 1400 महिला इथे उपस्थित आहे. मिळालेला प्रतिसाद खूप चांगला आहे आणि तुमच्यासाठी तुम्हाला तुमचा आनंद साजरा करता यावा यासाठी काढलेली ही ट्रिप आहे. आपण प्रथमतः देवाचं गणपतीचं पूजन करतो, त्यानंतर आपल्या कुलदैवताचं पूजा करतो. मग आपली कुलदेवी आई तुळजापूरची माता असते, हिच्या दर्शन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.